आपण मागच्या किमचीच्या व्हिडिओमध्ये बघितलं पॅकेटमधल्या किमचीमध्ये की एकशे तीस ग्रॅम किमची होती त्यात. तर आपण जो किमचीचा व्हिडिओ बघितला छोटासा शॉर्टमध्ये, त्याच्यात मागे लिहिलं होतं कीमचि जीवन, म्हणजे किमचीचा पोळा. तो आज आम्ही बनवून बघणार आहे. त्याचं साहित्य फारच सोपं आहे. कांदा, त्यांनी ग्रीन अनियन म्हटलं होतं पण तो काय मला सापडला नाही म्हणून मी साधा कांदा घेतलाय. ठीक आहे, ह्याला मी बारीक बारीक कापलाय आणि त्याचे तीन चार पाणी काढून टाकलंय, कारण आपल्या कांद्याला ना खूप उग्र चव असते. मला माहित नाही कोरियन कांद्याला असते की नाही. आणि मी ही एवढीच किमची वापरणार आहे, जास्त नाही वापरणार आहे. थांबा, वर दाखवते तुम्हाला. एवढी एवढीच किमची मी वापरणार आहे, कारण टोटल आपल्याकडे एवढीच आहे. आणि ह्याच्यात मला अजून एक गोष्ट बनवून बघायची आणि अजून ऑनलाईन मिळते म्हणे. मी दिल्लीवरून घेतली होती पण मी ही ऑनलाईन सॉरी पण ऑनलाईन पण मागवून बघेन. आणि तिसरी गोष्ट आहे हा मैदा, आणि गरज पडली तर मीठ. अशी याची साधी सोपी रेसिपी आहे. तर आता एक एक गोष्टी आपण त्याच्यात ऍड करत जाऊया. सगळ्यात अगोदर मी किमची घातली, कारण त्याच्याच प्रमाणात मी लसूण सॉरी कांदा घालणार आहे, जास्त नाही घालणार उगाच. नाही, ह्याच्यात या किमचीचे खूप मोठे मोठे तुकडे आहेत, तर माझ्या मते हे थोडे छोटे करून घ्यायला हवे. मी चिरून घेते अगोदर. तर हे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत मी इथे किमचीचे. माझा टोपच जास्त हलतोय, गॉंग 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 शी. आता याच्यात कांदा घालणार. त्याच्यात मी आता थोडासाच कांदा घातलाय, अर्धा कांदा घेतला होता मी, त्यातला पण मी पूर्ण नाही वापरला. हा बघा एवढा ठेवलाय, हा एवढाच कांदा मी घातलाय याच्यात. आणि हा मैदा घातलाय मी. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून ह्याला छान त्याचं बॅटर बनवणार. हे असं पीठ बनलंय आता त्याचं. घट्टच ठेवलंय मी मुद्दाम, कारण त्याला क्रिस्पी करायचं. उगाच पातळ झालं तर जास्त वेळ लागायचा किंवा जळायचं. आता याचा आपण छान पोळा बनवूया. हा असा छान मी त्याचा पोळा घालून घेतलाय. हा मी रोटी मेकरवर केलाय, पण तुम्ही साध्या ह्याच्यावर पण करू शकता. हा एका बाजूने होत आलाय, आता याला पलटायचं. सक्सेसफुली पलटला गेलाय तो. आता तेल घालून छान खरपूस भाजायचं. हा खायचा कशा बरोबर, तर थोडा सोया सॉस घेतलाय मी, त्याच्यात आता व्हिनेगर घालायचं. थोडं व्हिनेगर घातलंय मी. ही थोडीशी साखर पण मी घातली, मी व्हिडिओ चुकून ऑन नव्हता केला. पिठी साखर होती, तिचा गडा झाला, ती घातली. आता याच्यात पाणी घालून हिला छान ढवळणार मी. तर हे मी थोडंसं चाखून बघितलं, हे खरंच खूप चांगलं लागतं. आपण सोया सॉस नेहमी असाच खातो, पण याच्यात आंबट आणि गोड घातलं आणि थोडं पातळ केलं की आणखी चवीला छान लागतं हे. तर हा असा झालाय आपला.
आहे बा, थोडा थोडा क्रिस्पी वाटतोय मला. खालच्या बाजूने बघूया. Yes, appears crispy. आता दोन्ही गोष्टी एकत्र खाऊया. आता मी याला छान सुबक अशा प्लेटमध्ये काढलंय आणि बाजूला हा आपला सॉस जो तयार केलाय तो. आता एकत्र ह्याची टेस्ट घ्यायची. हे प्रचंड प्रचंड गरम आहे, अति जास्त गरम. थांबा, ठीक आहे, ओके, not bad, बनवू शकतो. आणि एक वेगळी चव आहे याला किमचीची. तुम्हाला जर किमचीची चव आवडली ना पहिल्याच ह्याच्यात तर तुम्हाला ही चव पण आवडेल, आणि जर तुम्हाला किमचीची चव नाही आवडली तर तुम्हाला ही चव नाही आवडणार. आता हे दोन्ही असं मिश्रण हे ना, हे उत्तम आहे. आणि हा किमची पॅनकेक आणि हे आपलं सोया सॉस, व्हिनेगर, साखर, पाणी, हे कॉम्बिनेशन अतिशय उत्तम आहे. तुम्हाला किमची आवडो अथवा न आवडो, हे कॉम्बिनेशन तुम्हाला नक्कीच, मला तर खूपच आवडलंय, तुम्हाला पण कदाचित आवडावं. मी सोया सॉस असा कधीच खाल्ला नव्हता, ह्याच्यात व्हिनेगर आणि साखर घालून. मी आपली नुसताच सोया सॉस खायची असाच. पण आता मला कळलंय हे आणि हे मिक्स, ह्याच्यात साखर आणि व्हिनेगर घातल्यानंतर अजून छान लागतंय. तर हे मी आता असं खात जाणार. मी बघा खाली सांडलं पण आहे, हरच्या मारी. तर बनवून बघा असा तुमचा कीमचि जीवन उर्फ कीमचिचा पोळा. पण त्याच्यात आता किमची कुठे मिळते तर ही ऑनलाईन मिळते असं पण मला कळलंय. आता मी पुढच्या वेळेस ऑनलाईन मागवणार आहे हिला. Okay, thank you so much. आता हे मी फस्त करणार.